शेतकरी मित्रांनो, केळी या पिकामध्ये काय पाहिजे तर हे आपण ह्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार. तर नमस्कार, स्वागत करतो मी आपलं कृषीविकास या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व आपल्या शेतकरी मित्रांना व सर्व युट्यूबच्या आपल्या किंवा सर्व सोशल मीडियाला आपल्या कृषी विकासकडून आपल्या सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आपणाला येणारं वर्ष हे खूप समृद्धीचं, सुख समाधानाचं येवो ही मी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, तर आज आपण केळी पिकामध्ये जे काय बघतोय की आतापर्यंत आपण जे काय बरेच व्हिडिओ बनवलेत की प्लॉटचं नियोजन कशा माध्यमातून करायचं किंवा लागवडीचं किंवा ड्रिंचिंगचं, रानाची मशागत, हे सगळं आपण बघितलेलं आहे. पण शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस केळीची वेन निसवते, वेन निघते बाहेर, त्यावेळेस जे काय करायचंय ते महत्वाचं विषय त्यावेळेस पण असतो. ज्यावेळेसपासून आपण बांधणी म्हणतो की बांधणीपर्यंत जास्त खर्च राहतो म्हणा किंवा काय, असं काय नसतंय शेतकरी मित्रांनो. आपल्याला ज्यावेळेस केळीची वेन बाहेर निघते त्यावेळेसपासून एक मोठा स्ट्रगल आपल्याला एक चांगला केळी या पिकांमध्ये करावा लागतो. त्याच्यामध्ये महत्वाचा विशेष म्हणजे हा निघणारा घड आणि ही निघणारी वादी हे खूप महत्वाचं राहतं. आणि आपण आज म्हणतोय की खोडव्याचे रेट पडलेत की शेतकरी मित्रांनो, हे लक्षात घ्या की खोडव्याचे रेट पडलेले आहेत, पण शेतकरी मित्रांनो खोडव्याचे रेट बॉक्सला पण चालले, खोडव्याचा माल बॉक्सला पण चाललेला आहे आणि त्याची काही कारणं पण असू शकतात. हे तुम्ही व्यापारी लोकांशी बोलून घ्या, व्यापारी लोकांना विचारा की खोडव्याचा बॉक्सला रेट काय आहेत. 16, 17, 18 रुपये खोडव्याचे रेट आज बॉक्सला आहेत, चांगले रेट आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण वादीला सांभाळा, आपण घडाच्या शायनिंगला सांभाळा, हे खूप महत्वाचं आहे. आणि ते जर आपण जपलं किंवा घडाचं जर आपण माल बघितला किंवा वादी बघितली तर ही खूप महत्वाची आहे. तुम्ही बघू शकता, मी घड दाखवतोय आता तुम्हाला. हा प्लॉट आहे, हा प्लॉट G9 या व्हरायटीचा आहे. हा प्लॉट नेवरेच्या शिवाला, नेवरे माळशिरस तालुका या ठिकाणी हा प्लॉट आहे. तुम्हाला प्लॉट जर बघायचा असला तर तुम्ही हा प्लॉट बघू शकताय. तर शेतकरी तर आपल्याला हा प्लॉट जर बघायचा असला तर तुम्ही नक्कीच हा प्लॉट बघू शकता. तुम्ही या प्लॉट बघायला, हा प्लॉट लागवडीची तारीख आहे 15 जानेवारी, 14 जानेवारी ते 15 जानेवारीला आम्ही हा प्लॉट लागवड केला होता. ज्यावेळेस मकर संक्रांती होती त्या दिवशी या प्लॉटची पूजा करून हा प्लॉट आपण लावलेला होता. आणि आज तारीख आहे 20/10/2025, त्या रोजी हा प्लॉट अशा कंडिशनला आलेला आहे अशा प्रकारे. आणि ह्या प्लॉटचा एक विशेष अजून एक सांगतो की ह्या प्लॉटमध्ये थंडीमध्ये लागवड, जानेवारीमध्ये थंडी थोडी कमी होत चालली होती, उन्हाळ्यातली लागवड, उन्हाळ्यामध्ये हे पूर्ण प्लॉट गावलेला आहे, सापडलेला आहे. तरी पण शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटची वेन पूर्णरित्या एक लेवल झालेली आहे आणि ह्या प्लॉटचं कटिंग, 3 एकराचा प्लॉट आहे, एक लेवल कटिंग होणार आहे. ही एक चांगली बातमी ह्या शेतकऱ्यासाठी आहे. तर ह्या प्लॉटमध्ये आपण काय केलेलं नियोजन आहे की हा प्लॉट 7x5 वरती आहे. आज ह्या प्लॉटचं बरोबर तुम्ही बघताय असं तर एक 8 महिने पूर्ण झालेले आणि अजून फक्त मॅक्झिमम एक 15 दिवसात, कमीत कमी 15 ते 20 दिवसामध्ये हा प्लॉट आपल्याला कापायला येतोय. त्या हिशोबाने आपल्याला ह्या प्लॉटमध्ये थोडासा करप्याचा पण त्रास झालेला आहे. करप्याचा त्रास कशामुळे झालेला आहे की मध्ये जो काही पाऊस झाला, ज्या पावसामध्ये आपल्याला मुळी स्टॉप झालेली होती, त्या मुळी स्टॉप झाल्यामुळे आपल्याला ह्या प्लॉटमध्ये थोडंसं करप्याचा प्रादुर्भाव झालेला दिसला. त्यामुळे आपण ह्या प्लॉटमध्ये प्रायक्झर, BSF कंपनीचं प्रायक्झर प्लस स्ट्रेप्टो 4 पुड्या 24 ग्रॅमचे स्टेप्टो किंवा 120 ml प्रायझर आणि स्टेप्टोच्या पुड्या आपण ह्या प्लॉटमध्ये घेतलेल्या आहे. नसेल तर आपण नेटिव्ह बायर कंपनीचं आणि त्यासोबत कासुबी किंवा व्हॅलिडमायसिन हे घेऊ शकता. जर प्लॉटमध्ये जर मच्छरचा जर त्रास होत असेल तर आपण करप्याच्या फवारण्या करता वेळी आपण कॉन्फिडर सुपर किंवा टाटा मानिक नक्कीच आपण त्याच्यामध्ये टाकून मारू शकता आणि त्याचा चांगला परिणाम किंवा चांगला फायदा आपल्याला डबल घड्यावरती स्प्रे घेण्याची गरज पडणार नाही, हे पण खूप महत्वाचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच केळीच्या घडावरती आपल्याला एक बारीक, एकदम बारीक असे स्पॉट झालेले दिसतात, जे काही मच्छर स्पॉट झालेले आपल्याला बारीक दिसतात. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येतात की बारीक मच्छर स्पॉट जाण्यासाठी आपल्याकडे काय औषध आहेत. कारण शेतकरी मित्रांनो, BSF कंपनीने एक चांगलं औषध मेरिऑन हे चांगलं बुरशीनाशक हे आपल्या शेतकऱ्यांसाठी काढलेलं आहे. मला कुठल्याही प्रकारची कुठल्याही कंपनीची जाहिरात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करायची नाही, पण शेतकरी मित्रांनो, ज्या औषधांचा रिझल्ट आहे त्या औषध हे नक्कीच तुम्ही वापरून बघा, त्याचे चांगले रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. आणि ह्या प्लॉटमध्ये आम्ही घडावरती मेरिऑनचा हात आम्ही घेतलेला आहे आणि त्याचे हे सुंदर रिझल्ट आहेत. आणि वादीसाठी म्हणचाल तर हा प्लॉट वादीसाठी पण एक नंबर आहे. ह्याच्यामध्ये आपण जे काही कॅल्शियम मध्ये जे काही फॉस्फरस येतं किंवा सेनिफॉस म्हणा किंवा कॅल्सिफॉस, हे जे काही कॅल्शियम विथ फॉस्फरस येतं ते आम्ही ह्या घडावरती घेतलेलं आहे आणि त्याचा रिझल्ट आज तुमच्या समोर आहे आज म्हणजे. आणि जे काय अमिनो ऍसिड मधलं जे काय आयडॉल येतं किंवा अदर कंपनीचं जे काय अमिनो ऍसिड येतं ते पण तुम्ही घडावरती 1 ml ने सेनिफॉस किंवा कॅल्सिफॉस सोबत मारू शकता. याराचं सेनिफॉस भेटतं, त्यासोबत आपण स्टॉपिट 30 ml 60 ml पंपाला स्टॉपिट, 60 ml पंपाला सेनिफॉस आणि 20 ml amino acid हे जर टाकून आपण एकत्रितरित्या जर घडावरती आपण कॉम्बिनेशन घेतलं तर त्याचा चांगला फायदा आपल्याला वादीसाठी झालेला दिसतो. आणि हा घड आज किती म्हणजे एकदम शक्तिशाली असा घड चांगला मजबूत झालेला आहे घड. आणि हे कटिंग 15 ते 20 दिवसामध्ये होते. दुसरा राहिला विषय की घड फुगल्यानंतर आपली जी काय झाडं कालायला लागतात त्यावेळेस हा प्लॉट बांधून घेतलेला आहे आपण. चांगलं म्हणजे एक चांगला प्लॉट आहे, चांगला म्हणजे व्यापारी चांगला रेट देणार आहे नक्कीच, 1-2 रुपये एक्स्ट्रा देणार आहेत. जर झाडं जर पडली तर त्याचं नुकसान आपल्याला जास्त झालेलं दिसतं. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, हा प्लॉट असा चांगल्या व्यवस्थितरित्या आपण बांधून घेतलेला आहे. हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे हा प्लॉट आपण बांधून घेतलेला आहे. त्याच्यानंतर अजून एक बात, अजून एक तुम्हाला असं सांगायचं की ज्यावेळेस आपण ही पट्टी बांधतो त्यावेळेस हा घड अलीकडे आलेला दिसतो आणि हा घड वारं जर सुटलं तर हा घड आपल्याला पट्टीला घासलेला दिसतो. असं काय होऊ नये त्यासाठी आपल्याला छोटा जो काय बारीक तुंगूस भेटतो तो तुंगूस आपल्याला ओढून घेऊन इथं बांधायचा आहे तो. त्यामुळं जो वार ओढून पॅकपणे बांधणार आहे, त्याच्यामुळे त्याचा चांगला सपोर्ट ह्या घडाला राहील, घड इकडे इकडे हलणार नाही, झाड पडणार नाही, प्लस हे दोरीला घड घासणार नाही. हे असे बरेच काय छोटी मोठी कारण आहेत की ते कारण आपण जर किंवा त्या गोष्टी जर गरजू गोष्टी जर आपण समजून घेतल्या तर केळी या पिकामध्ये काहीच लागत नाही. <coughs> त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, माल फुगवणीच्या अवस्थेमध्ये किंवा माल निघण्याच्या अवस्थेमध्ये किंवा वेन होण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला कोणती खतं देणे गरजेचे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सल्फरयुक्त खतं वापरा, कारण जे काय आज मुळी स्टॉप होते किंवा बाकीच्या काही गोष्टी आहेत की रानाचा वापसा कंडिशन येत नाही त्या, आणि थंडीमध्ये जास्त खतं अपटेक होण्यासाठी जो काय त्रास होतो त्याच्यामध्ये आपण मायक्रोरायझा वापरा, त्याच्यामध्ये आपण ट्रायकोसुडोचा डोस द्या ड्रिपच्या वाटे, एखादं किंवा एखादं बुरशीनाशक द्या, रोको द्या, बायोस्टीन द्या. हे ड्रिपच्या माध्यमातून महिन्यातून एकदा ह्या खतं गेली पाहिजेत. किंवा आपण फक्त जर खतं दाबत राहिलो प्लॉटमध्ये, NPK जर दाबत राहिलो तर त्याचा कुठल्याही प्रकारचा प्लॉटवरती आपल्याला काहीच फायदा दिसत नाही आणि प्लॉट पूर्णपणे स्टॉप झालेला असतो, प्लॉटची मुळी पूर्णपणे स्टॉप झालेली असते. त्याच्यामुळे शेतकरी महिना मित्रांनो, आपल्याला 6.5 ते 7 महिन्यापासून आपल्याला मुळीवरती जास्त फोकस करणं खूप गरजेचं आहे. जर आपल्या बागेत आपल्याला करपा नको असेल तर आपण करप्याच्या 2 ते 3 फवारणी आपण 6 महिन्या 6व्या महिन्यात एक फवारणी येण्याच्या अगोदर करपा, त्याच्यानंतर 8व्या महिन्यामध्ये आपण एक प्रिव्हेंटिव्ह असा स्प्रे, जर करपा दिसत असेल चांगला हात घ्या, नसेल दिसत तर एखादा थोडा हलका भारी हात घ्या, पण घेणं गरजेचं आहे. कॉम्बिनेशन घेताना चांगलं घ्या की ज्याचं स्कॉर्चिंग घडावरती येणार नाही किंवा घडाला कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव होणार नाही, ह्याच्या हिशोबाने आपण घडावरती स्प्रे घ्या, चांगल्या कंपन्यांचे औषध वापरा. आणि ड्रिपच्या वरती आपण जे काही ह्युमिक सोडत आहे, ह्युमिक सोबत IBA जे काय गर्भधारणा करण्यासाठी मुळीला चांगलं चालना देण्यासाठी जे IBA काम करतं ते 4 ग्रॅम प्रति एकर ह्युमिक सोबत आपण जर ड्रिप वाटे जर दिलं तर त्याचा चांगला फायदा झालेला आपल्याला प्लॉटमध्ये दिसतो. तर असं आपल्याला नियोजन करायचंय. त्याच्यानंतर घड फवारणीसाठी आपल्याला कुठल्या प्रकारचे औषध वापरण्यात मी सांगितलेलं आहे. जेव्हा जर आपल्याला बड इंजेक्शन करायचे असतील तर बड इंजेक्शन मध्ये आपण कॉन्फिडर सुपर प्लस आयडॉल हे नक्कीच वापरून बघा. जे काय निघताना घड निघताना जे काही सशक्त घड निघते त्यावेळेस वादी वेनला संपूर्ण म्हणजे वादीसाठी तर चांगलं काम करेल किंवा मच्छरचा जो काही दंश होणार आहे तो मच्छरचा दंश होऊ देणार नाही. अशा प्रकारचं आपल्याला बड इंजेक्शन मध्ये आपल्याला चांगलं काम करायचंय. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला घड फवारणी करताना कॉन्फिडर सुपर असू द्या, कॉन्फिडर सुपर प्लस त्यासोबत ॲमिस्टार किंवा <coughs> ॲमिस्टार टॉप हे प्रमाण आपण घेऊ शकता. त्यासोबत आपण एखादं अमिनो ऍसिड पण मारू शकताय. जे फक्त एक करा की घडाची थोडी एक महिना वेन झाल्यानंतर आपण जे काय PGR कंपनीचे औषध वापरणार ते एक 25 ते 30 दिवसानंतर घड बाहेर निघाल्यापासून आपण त्याच्यावरती फवारणी करा, त्याचा चांगला रिझल्ट किंवा घडाला कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट होणार नाही. अजून एक शेतकरी मित्रांनो की घडावरती केमिकल बर्निंग हे जास्त प्रमाणात आलेलं दिसतंय की शेतकरी मित्रांचा फोन येतात की घडावरती केमिकल बर्निंग येते. तर शेतकरी मित्रांनो, चांगले औषधं वापरा, घडावरती हलक्या हाताने स्प्रे घ्या, त्याचा आपल्याला चांगला फायदा झालेला दिसेल. किंवा अशी शायनिंग दिसते हे चांगल्या किंवा लेबरच्या माध्यमातून काम करून घ्या. जर आपल्याला एक्सपोर्टला क्वालिटी काढायची तर चांगल्या प्रकारच्या एका चांगल्या फवारणीवाल्याकडून फवारण्या रेग्युलर 8 ते 10 दिवसांनी घडावरती ठेवा. 100 ते 110 दिवसात जर आपला घड कापत असेल तर 10 फवारणी घ्यायला आपल्याला जास्त काय नाही. आयडॉल घ्या, कॉन्फिडर सुपर घ्या, ॲमिस्टार टॉप घ्या, ॲमिस्टार घ्या, स्कोर घ्या, मेरेऑन घ्या. याच्या काही बाकीच्या गोष्टी आहेत की सल्फर मिलचं जे काही लिक्विड बाविस्टीन येतं ते घ्या, चांगले रिझल्ट आहेत. आणि आता थंडीमध्ये आपल्याला जास्त प्रमाणात आपल्याला जे काही आळीने केळी खाल्लेली दिसते, आळीचा प्रादुर्भाव केळीवरती दिसतो किंवा किडाने केळी खाल्लेली दिसते, त्याच्यासाठी आपण डेसिस 100 किंवा डेसिस 100 असेल तर अर्धा ml ने घ्या, प्लेन डेसिस असेल तर 1 ml ने घ्या. त्याचा किडीचा किंवा कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव आपल्या घडावरती होणार नाही किंवा घडावरती आपल्याला कुठल्याही प्रकारची केळी खाल्लेली दिसणार नाही. तर अशा प्रकारचा एक थोडक्यातला व्हिडिओ मी आज तुम्हाला आज दिलेला आहे ह्या प्लॉटमध्ये. हा प्लॉट एकदम सुंदर आहे. <coughs> जवळपास शेतकरी कोण असतील तर नेवरे हे इथं एक हा प्लॉट आहे. तर आपण नक्कीच हा प्लॉट बघण्यासाठी बघायचा असेल तर नक्कीच या, तुम्हाला एक चांगलं काहीतरी या प्लॉटमध्ये बघण्यासारखं दिसेल. अजून ह्या प्लॉटचे आम्ही पिल्लं पकडलेले नाहीत. आम्हाला प्लॉटचा माल हा चिलिंगच्या अगोदर कटिंग करणं खूप गरजेचं आहे. कटिंग आम्ही लवकर करतो या प्लॉट, तर 15 ते 20 दिवसामध्ये ह्या प्लॉटमध्ये आम्ही गाडी लावतो. तर शेतकरी मित्रांनो, अजून काही आपल्याला जर घडावरती जर काही समस्या किंवा काय अडचणी असतील तर त्याची नक्कीच माहिती मला कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करून विचारू शकता. जर आपण चॅनलला नवीन असाल तर आपला कृषीविकास हा युट्यूब चॅनल नक्कीच आपण सबस्क्राईब करा, व्हिडिओ आपले शेअर करा. आणि तुम्हाला कोणत्या पिकाची जर माहिती नवीन पाहिजे असेल तर नक्कीच आपण कमेंट करून सांगा, मी नक्कीच त्या पिकाची माहिती देण्याचा चांगला प्रयत्न आपल्यासमोर करीन. शेतकरी मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे नक्की मला कळवा. खूप खूप धन्यवाद.